नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पार्किंग व्यवस्था बदलणं गरजेचं, प्रताप सरनाईक. महानगर प्रमुखांसह नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश आणि प्रवाशांना मिळणार तिकिटावर 15% सूट. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महानगरामध्ये एकात्मिक पार्किंग व्यवस्था आणणं महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशात नगरविकास विभागानं आपल्या नियमावलीमध्ये पार्किंग व्यवस्थेवर आधारित आवश्यक ते बदल करणं गरजेचं आहे, अशी सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. सरनाईक म्हणाले की भविष्यात शहराच्या विकास आराखड्यामध्ये पालिकेनं पार्किंगसाठी विशेष जागा उपलब्ध करून देणं बंधनकारक ठरणार आहे. त्या अनुषंगानं नगरविकास विभागानं आपल्या नियमावलीमध्ये बदल करून नवीन 14 सूचनांचा समावेश असलेला आराखडा मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण प्रदेशातील महापालिकांना पाठवावा. नगरविकास खात्याचे अतिरिक्त सचिव असीम गुप्ता म्हणाले की भविष्यात रस्त्याच्या कडेला असलेल्या अवैध पार्किंगमुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पालिकेनं आपल्या मोकळ्या जागेवर पे अँड पार्कवर आधारित पार्किंग व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे. तसंच खासगी सोसायटी आणि जागा मालकांच्या पूर्वपरवानगीनं कार्यालयीन वेळेच्या पश्चात पे अँड पार्कवर आधारित पार्किंग व्यवस्था निर्माण करण्यासाठी देखील पालिकेनं चाचपणी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जे रस्ते रुंद आहेत त्या रस्त्यांवर वाहतूक कोंडी होणार नाही अशा प्रकारे पालिकेनं एक दिवस आड पार्किंग व्यवस्था निर्माण केली पाहिजे. तसंच पे अँड पार्कवर आधारित असलेली पार्किंग व्यवस्था ही मनुष्य हस्तक्षेपाशिवाय होण्यासाठी फास्टॅगवर आधारित असल्यास लोकांना त्याचा सहज वापर करणं शक्य होईल. तसंच पार्किंगचं शुल्क हे अतिशय कमी ठेवावं, जेणेकरून लोकांना ते परवडेल आणि सहजगत्या उपलब्ध पार्किंग व्यवस्थेचा फायदा घेतील, अशी सूचना सरनाईक यांनी केली.
हेवी व्हेकलमुळे देखील अनेक रस्ते खराब.
बघा, पूर्ण जगामध्ये जी झपाट्यानं वाढलेली लोकसंख्या ज्या ज्या शहरांमध्ये आहे त्या शहरांमध्ये वाहतूक कोंडीचा प्रचंड मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो. फक्त भारत त्याला अपवाद नाही, तर जगामध्ये कुठल्याही शहरी भागामध्ये तुम्ही जा, ठाणे असू द्या, पुणे असू द्या, नागपूर असू द्या, नाशिक असू द्या, जी शहरी भाग आहे ती जास्तीत जास्त लोकसंख्या त्या भागामध्ये वाढते. तशी लोकांना 4 wheeler, 2 wheeler, 3 wheeler घेण्याची प्रेरणा त्यांना मिळते आणि त्या माध्यमातून ते गाड्या घेतात. परंतु पार्किंगची व्यवस्था कुठेही योग्य प्रकारे नसल्याकारणानं हा वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य प्रवाशांबरोबर इतर लोकांना सुद्धा करावा लागतो. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात होते आणि तीही घोडबंदर रोडला जास्त होते. पण घोडबंदर रोडचं रुंदीकरण ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचे मुख्यमंत्री असताना आम्ही सर्व्हिस रोड मर्ज केला, तर 6 महिन्यामध्ये ते काम पूर्ण झाल्यानंतर ती वाहतूक कोंडी टळेल असं आमचं 100% आम्हाला खात्री आहे. आणि त्याचबरोबर गायमुख ते फाउंटनपर्यंत आम्ही 30 मीटर असलेला रस्ता 60 मीटर पुढे करतोय, त्यामुळे तीही वाहतूक कोंडी जे सातत्याने होत राहते तीही कमी होईल. परंतु शेवटी वाहनांना येणाऱ्या वाहनांची संख्या आणि पार्किंगची संख्या याचा समतोल नसल्याकारणानं हे प्रश्न उद्भवतात. त्यामुळे लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मी पार्किंग धोरण आणणार आहे. नुकतीच आमच्या नगरविकास खात्याचे प्रधान सचिव असीम गुप्ता आणि त्याचबरोबर संजय सेठी जे आमच्या खात्याचे प्रधान सचिव आणि इतर महापालिकेच्या सगळ्या आयुक्तांची संयुक्त बैठक झाली. 6 महिन्यामध्ये ह्या संदर्भातला अहवाल आम्हाला प्राप्त होईल आणि पुढील वर्षापासून ह्या महाराष्ट्रामध्ये पार्किंग धोरणाची आम्ही अंमलबजावणी करणार आहे. आणि महापालिकेचं कर्तव्य असणार आहे की ज्यांनी गाड्या घेतल्या त्यांचं जर स्वतःची पार्किंगची व्यवस्था नसेल तर महापालिकेनं त्यांना पार्किंग उपलब्ध करून द्यावं, अशा प्रकारचं ते धोरण असेल आणि त्यामुळे वाहतूक कोंडीची जी समस्या ती फार मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे.
नाशिकमधील उबाठा गटाचे माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह नाशिक महानगरपालिकेतील 7 नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळेला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी या सर्वांचं पक्षात स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पक्षप्रवेश झालेल्यांमध्ये नाशिक मनपातील माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकुळे, प्रवीण पाळदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे, उषाताई शेळके यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. तर त्यांच्याशिवाय उबाठा उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ फडोळ, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मोहनीश दोंदे, उबाठा युवासेना तालुका अध्यक्ष सुनील मते, त्र्यंबकेश्वरचे सभापती खंडू भोये, सरपंच रमेश भोये, दिलीप चौधरी, इगतपुरीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष दशरथ धांडे, राजेश मोरे, नितीन भागवत, दयाराम आहेर, संकेत सातभाई, सचिन कर्डिले यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. यावेळेला बोलताना विलास शिंदे यांच्याकडे मी लग्नाला गेलो होतो तेव्हापासून मला त्यांचा पक्षप्रवेश कधी होणार असा प्रश्न प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी विचारत होते. मात्र त्यांनी आजचा दिवस निवडला. आज त्यांच्यासह त्यांच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केल्यानं नाशिक महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा नक्की फडकेल अशी खात्री वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं. विलास शिंदे यांचा पक्षप्रवेश होत असताना काहींनी सकाळी बोलताना कोण विलास शिंदे असा प्रश्न विचारला. अयोध्येत जाताना त्यांना सोबत विलास शिंदे हवा होता, निवडणुकीत काम करताना विलास शिंदे हवा होता. वारंवार आपल्याला एकत्र काम करायचं आहे असं त्यांना सांगितलं जात होतं. मात्र आता इथे पक्षप्रवेश करणार हे निश्चित झाल्यावर कोण विलास शिंदे असं विचारलं जात आहे. असंच धोरण राहिलं तर एक दिवस तुम्ही कोण असा प्रश्न लोक विचारल्याशिवाय राहणार नाहीत. काही जण कमॉन किल मी म्हणत आहेत, मात्र त्यांची अवस्था आज शोले सिनेमातल्या असरानीसारखी झाली आहे. त्यामुळे जेव्हा ते प्रत्यक्ष मैदानात लढायला उतरतील तेव्हा मागे कुणीही राहिलं की नाही ते सांगता येत नाही. प्रत्येक दिवशी होणारी गळती थांबवायची कशी असा प्रश्न उबाठा यांना पडलाय. त्यामुळे अगतिक होऊन ज्यांची संपलेला पक्ष अशी अवहेलना केली त्यांनाच सोबत घेऊन आज युती करण्यासाठी विनवण्या कराव्या लागत असल्याचं सांगितले.
एसटीच्या लांब आणि मध्यम पल्ल्याच्या प्रवासासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या पूर्ण तिकीटधारी प्रवाशांना तिकीट दरात 15% सवलत दिली जाणार आहे. ही योजना दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीचा गर्दीचा हंगाम वगळता वर्षभर सुरू राहणार आहे. या योजनेची सुरुवात 1 जुलैपासून करण्यात येते, तरी प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. 1 जूनला एसटीच्या 77वा वर्धापन दिन परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी कमी गर्दीच्या हंगामाबाबत लांब पल्ल्याच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी आगाऊ आरक्षण केल्यास त्यांच्या तिकिटात 15% सूट देण्यात येईल अशी घोषणा केली होती. त्यानुसार ही योजना सर्व प्रकारच्या बससाठी 1 जुलैपासून लागू करण्यात येते. अर्थात ही योजना पूर्ण तिकीट काढणाऱ्या प्रवाशांसाठीच लागू राहणार आहे. येत्या आषाढी एकादशीला आणि गणपती उत्सवासाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. राज्यभरातून पंढरपूर इथे जाणाऱ्या नियमित बसेसचं आरक्षण प्रवाशांनी केल्यास त्यांना त्यांच्या तिकीट दरात 15% सवलत उद्यापासून लागू होते. तथापि जादा बसेससाठी ही सवलत लागू असणार नाही. तसंच गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमानी प्रवाशांना देखील आगाऊ आरक्षण केल्यानंतर या तिकिटाचा लाभ घेता येऊ शकतो. महाराष्ट्राचा गौरवशाली सांस्कृतिक वारसा आणि आधुनिक साहसी खेळांचा रोमांचक उत्साह यांचा अप्रतिम मिलाप घडवून आणत प्रो गोविंदा लीग सीझन 3नं ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या दमदार पात्रता फेरीसह आपले पहिलं पाऊल उचलले. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या 32 गोविंदा संघांनी शिस्त, ताकद आणि टीमवर्कचं रोमांचक प्रदर्शन करण्यासाठी महाअंतिम फेरीत प्रवेश करण्यासाठी साहस पणाला लावला. या हंगामात लीग आणखीन मोठी होतीये. अधिकृत TV broadcast पार्टनरशी हातमिळवणी करून राष्ट्रीय स्तरावर आपली लोकप्रियता वाढवतीये. देशाच्या कानाकोपऱ्यातून या लीगच्या चाहत्यांची संख्या वाढतीये आणि अनेक वेगवेगळ्या ब्रँड्ससोबत केली जात असलेली भागीदारी यामुळे प्रो गोविंदा लीग सीझन 3मध्ये अजून जास्त अतुलनीय साहस दिसेल हे या लीगनं आपल्या चाहत्यांना वचन दिलंय. महाराष्ट्र सरकारनं दहीहंडीला अधिकृतपणे साहसी खेळ म्हणून मान्यता देऊन त्याचा दर्जा आणखीन उंचावलाय. अतुलनीय धाडसाचं उत्तम प्रदर्शन आणि अटीतटीच्या स्पर्धेनंतर 16 संघ मुख्य स्पर्धेसाठी पात्र ठरलेत. 7 ते 9 ऑगस्ट 2025 या कालावधीत डोम SVP Mumbai इथे 3 दिवस रोमांच आणि साहसानं भारून गेलेले असतील. प्रत्येक संघानं प्रचंड शारीरिक कौशल्य आणि धोरणात्मक समन्वयाचं प्रदर्शन केलंय. थराथरांचे मानवी पिरॅमिड्स तयार केलेत आणि स्पर्धात्मक लीग फॉर्मॅटमध्ये पहिली सलामी दिली. पारंपरिक मूल्यांना आधुनिक क्रीडा वातावरणात कसं जुळवून घेता येतंय याचं एक जिवंत उदाहरण होतं. महाराष्ट्राचे माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक प्रसिद्ध व्यक्तींनी मोठ्या उत्साहानं पात्रता फेरीत हजेरी लावली आणि सहभागी गोविंदा संघांचा जोश वाढवला.
बहुप्रतीक्षित संघ लिलाव 5 जुलै 2025ला मुंबईत होणार आहे. या कार्यक्रमात अधिकृतपणे टीम्सचं अनावरण केलं जाईल. संघमालक गोविंदा पथकं खरेदी करतील. हा कार्यक्रम ऑगस्टमध्ये होणाऱ्या ॲक्शन पॅक्ट महाअंतिम फेरीचा पाया रचला. अध्यक्ष आणि संस्थापक आणि सध्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली प्रो गोविंदा लीग महाराष्ट्रातील अशा मोठ्या क्रीडा स्पर्धांपैकी एक बनली आहे, ज्याची पूर्ण वर्षभर खूप आतुरतेनं वाट पाहिली जाते. प्रत्येक हंगामात ही लीग तिच्या गतिमान स्पर्धात्मक स्वरूपात परंपरेचा उत्सव साजरा करते आणि आता व्याप्ती वाढवून देशभरातील लोकांची मनं जिंकण्यासाठी सज्ज आहे.
अशा प्रकारे यंदाचं काय वैशिष्ट्य असणार आहे, वेगळेपण काय असणार आहे?
नाही, आपण पाहत असाल तर एका वडिलांची, म्हणजे मुलगा ज्यावेळेस आपल्या वडिलांकडे कुठली इच्छा व्यक्त करतो तर वडील कर्तव्य म्हणून ती इच्छा पूर्ण करतात आणि तसेच वडील सुद्धा आपल्या मुलाकडनं काही स्वप्नाची अपेक्षा करतात आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्या मुलाची असते. आणि मला असं वाटतं की माझ्या वडिलांनी पाहिलेलं जे स्वप्न होतं, एक प्रोफेशनल पद्धतीनं या गोविंदाचं दहीहंडीचं रूपांतर व्हावं, यासाठी माझ्या समवेत महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनची आमची संपूर्ण जी टीम आहे, आम्ही दोघांनी मिळून ते स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की शेवटी आज तिसरा वर्ष आहे आणि पुढे भविष्यात मी तुम्हाला लिहून देतो की हा जो आपला दहीहंडी आहे, ही आपली जी गोविंदा आहे, हे एक वेगळ्या स्तरावर जाईल, हा माझा पूर्ण विश्वास आहे. Thank you.
ऑटोनेक्स्ट या कंपनीनं भारतातील पहिला स्वदेशी निर्मित ई ट्रॅक्टर यशस्वीपणे बाजारात आणलाय. रविवारी या ट्रॅक्टरचा पहिला अधिकृत वाहन नोंदणी सोहळा ठाण्यातील मर्फी प्रादेशिक परिवहन कार्यालयात पार पडला. पर्यावरणपूरक आणि पैशाची बचत करणाऱ्या देशातील पहिल्या ई ट्रॅक्टरची ठाणे आरटीओत नोंदणी करण्यात आली आहे. हा ट्रॅक्टर कृषी क्षेत्रात क्रांती घडवून आणेल असं प्रतिपादन याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. सन 2030 पर्यंत रस्त्यावरील एकूण वाहनांच्या संख्येमध्ये 20 ते 30% वाहनं ही विजेवर चालणारी असावीत असं शासनाचं धोरण आहे. त्या अनुषंगानं ई वाहनांना टोलमाफी आणि खरेदीवर थेट अनुदान देण्याची योजना शासनानं आखली आहे. याचा फायदा ई ट्रॅक्टर खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना होणार आहे, असं मत सरनाईक यांनी व्यक्त केलं. देशात विजेवर चालणाऱ्या वाहनांना सध्या मोठी मागणी आहे. त्यासोबतच आता ई ट्रॅक्टर शेती उपयोगी कामात वापरण्यात येणार आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज देखील ई ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना उपलब्ध होऊ शकते. त्याचबरोबर इतर डिझेल ट्रॅक्टरच्या तुलनेत ई ट्रॅक्टरचा देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च कमी आहे. तसंच वापर करताना लागणाऱ्या विजेचा खर्च डिझेल इंधनाच्या तुलनेत 60 ते 70% कमी होणार आहे. ऑटोनेक्स्ट या कंपनीनं भारतातील पहिला स्वदेशी निर्मित ई ट्रॅक्टर यशस्वीपणे बाजारात आणलाय. या ट्रॅक्टरचा पहिला अधिकृत वाहन नोंदणी सोहळा ठाण्यातील मर्फी प्रादेशिक परिवहन कार्यालयात पार पडला. यावेळेला ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, ऑटोनेक्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ धोंडे आणि सेल्स मॅनेजर अभिषेक शिंदे, युवा सेनेचे नितीन लांडगे, किरण जाधव, जितेश गुप्ता, अर्जुन सिंग डाबी उपस्थित होते.
1.5 लाखापर्यंत अनुदान. ऑटोनेक्स्ट कंपनीचा ई ट्रॅक्टर खरेदीवर महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 अंतर्गत 1.5 लाख रुपयांपर्यंतचं अनुदान मिळणार आहे. 1 एकर नांगरणी करण्यासाठी ई ट्रॅक्टरला केवळ 300 रुपये खर्च येतो. या उलट डिझेल ट्रॅक्टरला हाच खर्च 1200 ते 1500 रुपयांपर्यंत जातो. त्यामुळे दुरुस्ती देखभाल खर्चातील बचतीबरोबरच दैनंदिन वापरामध्ये देखील ई ट्रॅक्टर शेतकऱ्यांची पैशाची मोठी बचत होण्याची शक्यता आहे.
Electric bus, electric car, electric motorcycle प्रमाणे आता ट्रॅक्टर देखील उपलब्ध होतो. याचा मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे.
नाही, शेतकऱ्यांनाच नाही तर कष्टकऱ्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. सर्वसामान्य प्रवासी जे आहे ते इलेक्ट्रिक व्हेकलच्या खूप मागे लागलेले आढळून येत आहे पूर्ण देशामध्ये. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या हे सरकारनं महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्याची योजना आखलेली आणि परिवहन मंत्री म्हणून मीच ती योजना सभागृहामध्ये गेल्या अधिवेशनाच्या दरम्यान सांगितलेले आहे. प्रामुख्याने आज जे ट्रॅक्टरचं आपण रजिस्ट्रेशन केलं त्याला 1,50,000 अनुदान आणि रजिस्ट्रेशन फ्री केलेलं आहे. म्हणजे अशाच पद्धतीनं बस असू द्या, ट्रॅक्टर असू द्या, फोर व्हीलर गाड्या असू द्या, प्रत्येक गाड्यांना प्राधान्य देऊन 2030 पर्यंत ह्या राज्यामध्ये किमान 30% तरी गाड्या ह्या इलेक्ट्रिक च्या असल्या पाहिजे अशा मताचं आमचं महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. राज्य शासनाच्या माध्यमातून विविध उपाययोजना करून ह्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनं कशी येतील आणि जुनी जी डिझेलची किंवा इतर जी पेट्रोलची वाहनं आहेत ती पण इलेक्ट्रिक च्या माध्यमातून कसं त्याचं रूपांतर करता येईल ह्यासाठी सुद्धा आम्ही प्रोत्साहन देतोय आणि निश्चितपणे त्याला यश प्राप्त होताना दिसतंय.
अनेक वेळा इंधनाचे ट्रॅक्टर जे आहेत ते शेतामध्ये जास्त प्रमाणात वापरले जातात. मात्र आता शेतकऱ्यांना काय आवाहन असणार आहे, कारण या ठिकाणी सबसिडी कृषी विभागाकडून पण दिली जाणार आहे आणि अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाकडून.
ही अभिनंदनाची बाब आहे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाची, कारण शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जावर 1 रुपया सुद्धा व्याज न घेण्याचं धोरण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळानं केलेलं आहे. राज्य शासनाचं अनुदान, व्याज फ्री कर्ज आणि अशा स्वरूपात जर विविध योजना राज्य शासनाच्या इतर माध्यमातून सुद्धा जर शेतकऱ्यांना उपलब्ध झाल्या तर निश्चितपणे एक नवीन अध्याय चालू होईल आणि ह्या अध्यायाचं रूपांतर ह्या देशातील 100% वाहनं भविष्यामध्ये हे इलेक्ट्रिकचे असतील.
ठाण्यातील जांभळी नाका चौकात इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीविरोधात शासन निर्णयाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. यामध्ये शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, त्याचबरोबर ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडी रेखा खोपकर, ठाणे जिल्हा महिला कार्याध्यक्ष साबिया मेमन इत्यादींसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनात मोठ्या संख्येनं उपस्थित राहून मराठी आमच्या हक्काची नाही कुणा बापाची, रद्द करा रद्द करा, हिंदीची सक्ती कायदा रद्द करा अशा अनेक सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळेला ठाणेकर मराठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी होऊन हे आंदोलन यशस्वी केलं.
साहेब, आज काय सांगाल? आज आपण जीआरची होळी केली आहे आपल्या विरोधात.
हा, बिंदास.
मला वाटतं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी द्वेष्ट या सर्व मंडळींनी, या सरकारने आज कशा पद्धतीने मराठीची गळचेपी गेले कित्येक वर्षापासून चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी हिंदी सक्तीची मागणी कुणी केली होती हे तर आम्हाला पहिलं कळू द्या. म्हणजे हिंदी सक्तीची मागणी जी आहे या युती सरकारने केली होती, या मुख्यमंत्र्यांनी केली होती, या उपमुख्यमंत्री यांनी केली होती आणि ही सक्ती आज या महाराष्ट्रामध्ये लादण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. आज संपूर्ण मराठी माणूस, सर्व पक्षातले मराठी माणूस या ठिकाणी एकत्र झालेला आहे. या ठिकाणी मनसे आहे, त्यानंतर राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि सर्व मराठी प्रेमी नागरिक एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि अशीच एकजूट या ठिकाणी आपण राहावी. इथे कुठलंही राजकारण न आणता या मराठी अस्मितेसाठी हा जो लढा आपण देतोय तो मला वाटतं सर्वांनी एकत्र लढावा, नक्कीच त्याच्यामध्ये आपला विजय होईल.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पार्किंग व्यवस्था बदलणं गरजेचं, प्रताप सरनाईक. महानगर प्रमुखांसह नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश आणि प्रवाशांना मिळणार तिकिटावर 15% सूट. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.